नमस्कार, RAHI RANGOLI and art YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज कृष्ण जन्माष्टमीनिमित्त मी काढणार आहे यशोदा माता आणि श्रीकृष्णाची रांगोळी. आता यशोदा मातेने कृष्णाला कुशीत घेतलेला आहे, अशी एक कल्पना करून मी रांगोळी काढलेली आहे. आता जन्माष्टमी आहे तर त्यासाठी ही एक पोर्ट्रेट रांगोळी आहे. तर पोर्ट्रेट रांगोळी म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीचा किंवा देवतेचा चेहरा आपण हुबेहूब किंवा जसाच्या तसाच काढतो. तर यामध्ये मी कृष्ण आणि यशोदा माता काढलेले आहे. तर सुंदर अशी रांगोळी आहे आणि एकदम हळूहळू कलर भरत गेला की जसं जसं आपण कलर भरत जातो तसं खूप सुंदर दिसतात. आता जे डोळ्यांचा भाग आहे तो व्यवस्थित पहिला आउटलाईन आपण करून घ्यायची. डोळे आहेत, नंतर ओठ आहेत, ओठांची आउटलाईन मी प्रथम करून घेते. त्यामुळे काय होतं काही एक आपल्याला कळतं की बाबा इथे ओठ आहेत, म्हणजे ते त्या त्या ठिकाणी ते ते आकार एक व्यवस्थित आपण पहिले काढून घेतले की मग नंतर मग बाकीचा जो कलर आपण तो भरणार. मी नंतर आता नाकाचा आकार काढून घेतलेला आहे, ते डार्क स्किन कलर केला. नंतर मग केसांचं जे वळण आहे ते आणि केसांमध्ये जरासा काळा ब्लॅक कलरमध्ये थोडासा रेड मिक्स करून मी तसा एक शेड बनवून त्या केसांना कलर दिलेला आहे. ते यशोदा मातेचे जे केसांना तो व्यवस्थित मी कलर भरून घेतला. नंतर मग थोडंसं मध्ये व्हाईट मिक्स करून ब्लॅकमध्ये थोड्याशा रेषा दिल्या. तर चेहऱ्याची जी आउटलाईन आहे ती थोडंसं डार्क स्किन कलरने भरून घ्यायची आहे. नंतर मग चेहऱ्याचा जो पूर्ण भाग आहे तो थोडासा light colour, skin light colour, skin colour बनवून थोडासा लाईट करून तो भरून घ्यायचा पूर्ण चेहरा. आणि नंतर मग आपल्याला जसं पाहिजे तिथे डार्क किंवा लाईट असं शेड बनवायची आणि तशा त्या तिथे देऊन घ्यायच्या. तर कानाचा हे आहे, कानाचा आकार आहे तिथे थोडासा डार्क स्किन कलर, नंतर नाकाला डार्क जी आउटलाईन आहे ती नाकाची काढून घेतलेली आहे. नंतर मग जो प्रत्येक भाग थोडंसं गालावरती असं लाईट कलर, थोडंसं त्यामध्ये पिंक कलर मिक्स करून तो गालावरती, नंतर मग कानातला येलो कलरने जे कानातला झुमका आहे यशोदा मातेचा तो काढून घेतलेला आहे. आणि वरती थोडीशी रेषा देऊन घेतला. त्यामुळे काय होतं की एक उठाव येतो त्याला. आणि आता जसं आपण डार्क लाईट डार्क लाईट असं करून शेड बनवून घ्यायच्या. नंतर जो भुवयांचा पुन्हा थोडंसं शेडिंग करून घ्यायची आहे, त्यावरती कलर भरून घ्यायचा आहे. ओठांचा पुन्हा आकार व्यवस्थित करून घ्यायचे. जसं थोडंसं आपला कलर इकडे तिकडे होत असतो तर त्यासाठी मग ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे नंतर. आणि जसं आपल्याला पाहिजे तर तसं आपण फोटो बघून किंवा असं कल्पनेने पण आता ओठांमध्ये थोडंसं मी रेड कलरमध्ये थोडासा पिंक मिक्स करून तिथे दिलेला आहे. नंतर मग डोळ्यामध्ये ब्लॅक आणि नंतर व्हाईट कलर साईडने टाकलेला आहे. तर डोळ्यांचे जे भाव आहेत ते सुद्धा त्यामधून आपल्याला दिसले पाहिजेत. आणि नंतर मग ती जी बिंदी आहे ती काढून घेतली आहे येलो कलर, नंतर व्हाईट कलरने बाजूला डॉट दिले, त्यामुळे एक उठाव येतो. नंतर यशोदा मातेच्या नाकाची नथनी आहे ती काढलेली आहे, त्यामध्ये एक व्हाईट मोती काढला आहे. आणि बघा ते जसं आपण काढत काढत जाणार रांगोळी तसं सुंदर दिसते. आणि ते जे वरती माता यशोदा मातेच्या डोक्यावरती पदर आहे आणि मग ते जी बॉर्डर आहे पदराची ती लाल कलर मी थोडंसं लाईट करून घेतला. नंतर मग ते त्याची बॉर्डर आहे त्या बॉर्डरला थोडासा मी जांभळा कलर दिलेला आहे. आणि नंतर हिरवा साडीला हिरवा कलर. मग एक आता त्यावेळच्या साड्या कशा असणार अशी एक कल्पना करायची किंवा एखादा फोटो बघून पण आपण ती भरू शकतो. तर हिरवा रंग मी थोडासा डार्क हिरवा केला आहे आणि हिरवा रंग दिलेला आहे. नंतर म्हणजे ती वरची भाग आहे तो त्याला बॉर्डर हिरव्या रंगामध्ये थोडासा ब्लॅक मिक्स करून नंतर जो पाठीमागे मानेच्या मागचा जो भाग दिसतो साडीचा तो डार्क ते करायचा आहे. नंतर म्हणजे का यशोदा मातेच्या जे फुलं आहेत, सो चांदीची फुलं केसांमध्ये आहेत ते व्हाईट कलरने. त्यानंतर मग ब्लाऊज पण हिरव्या रंगानेच मी दिलेला आहे, कारण साडी आणि ब्लाऊज सेम सेम काढलेला आहे. की आता एक कल्पना असते की आपली तेव्हा काही कॉन्ट्रास्ट वगैरे, म्हणजे जसं आपण आता कॉन्ट्रास्ट काढतो की जसे काठ आहे तसा ब्लाऊज, तर कदाचित त्यावेळी तसं नसेल, तर तशी एक कल्पना करून मी साडी आणि ब्लाऊज सेम कलरचा. नंतर मग तिथे कुठे लाईट कुठे डार्क कलर आहेत तशी सेट बनवून आणि जो हातावरचा भाग आहे बघा, असं जरासं ब्लाऊज तिथे असा फाकलेला दिसतो, तर त्यामुळे तिथे जरा लाईट कलर दिसतो ना, तर मग हिरव्यामध्ये जरा व्हाईट कलर मिक्स करून तिथे लाईट करून घेतला. आता जो पदराचा भाग, जो काठ आहे साडीचा पदर आहे समोरचा, तो रेड कलर आणि जांभळा कलर जो लाल आणि जांभळा कलरने भरून घेतलेला आहे. सुंदर दिसते बघा रांगोळी. आणि आता कृष्णाचं जे केस आहे, तर आता हा जे आहे बालकृष्ण आहे, तर त्याचे केस कुरळे असणार किंवा ते कपाळावरती असे जरासं वाकडे झालेले असणार, तर त्याप्रमाणे तसे एक बघून किंवा कल्पना करून तसे ते केस काढलेले आहेत. आणि यशोदा मातेच्या कुशीमध्ये कृष्ण आहे, तर त्या कृष्णाला यशोदा मातेने कुशीत घेतलेलं आहे असं दाखवलेलं आहे. नंतर मग ते जसं की मग आउटलाईन मी पहिला करून घेतले किंवा ओठांचा, आता ओठांचा कलर देताना पण मी रेड कलरमध्ये थोडासा आकाशी कलर मिक्स करून घेतला. तर कृष्ण कसा सावळा होता, त्यामुळे जरासं आकाशी कलरने किंवा निळा कलर आपण कृष्णासाठी देतो. नंतर कानातले जे कुंडलं आहेत कृष्णाच्या ते पिवळ्या कलरने, नाकाची आउटलाईन करून घेतलेली आहे. तिथे डार्क कलर, लाईट कलर असं डार्क आणि लाईट असं एक शेड लक्षात ठेवायचा. जे नाकाचा भाग आहे तो असा उठून दिसला पाहिजे, तर तिथे डार्क कलर असायला हवा. नंतर जी चेहऱ्याची आउटलाईन आहे ती डार्क कलरने पहिलं भरून घ्यायची, त्यामुळे मग आपल्याला परफेक्ट कळतं आणि आकार व्यवस्थित येतात, अगदी इकडे तिकडे होण्याची शक्यता कमी होते. त्यासाठी मग तो पहिले आउटलाईन करून घ्यायची किंवा डोळ्यांचा जो भाग आहे तो भरून घ्यायचा आहे. आणि नंतर मग हळूहळू अगदी जी रंगाची आपली जी पकड आहे ती घट्ट असायला हवी. मग हळूहळू तो कलर आपण टाकत जायचा असतो आणि जसं हळूहळू पूर्ण चेहऱ्यावरती तो कलर एकदा भरून झाला की पुन्हा जिथे नाकाचा भाग किंवा डोळ्यांचा आहे ते व्यवस्थित पुन्हा त्यावरती काढून घ्यायचं. आता जे कृष्णाच्या केसांमध्ये मोरपीस आहे तर तो मोरपिसाचा आतला भाग आणि मध्ये येलो कलर आणि आकाशी कलरचा थोडासा डॉट मी दिलेला आहे तिथे. तर मोराचं पीस काढलेलं आहे. त्यानंतर मग तिथे ऑरेंज कलर जरासा भरलेला आहे. आणि जे कृष्णाच्या ते वरती केसांमध्ये जे एक हे असतं, फुलं असतात, ते फुलं पण व्हाईट आणि येलो कलरनी मी काढलेली आहे. आता बघा कृष्णाच्या चेहऱ्यावरती ज्या शेड आहेत कुठे डार्क लाईट डार्क लाईट. आता जे कपाळावरचा भाग आहे किंवा नाकावरचा भाग आहे ते लाईट कलर देऊन घ्यायचा आहे. आणि नंतर म्हणजे जे डोळ्याच्या खाली थोडासा डार्क, डोळ्याच्या वरती डार्क आणि लाईट थोडंसं करून घ्यायचं आहे. आणि खूप सुंदर दिसतं. जसं जसं आपण काढत जातो थोडासा वेळ लागतो, पण जशी आपली कल्पना असते किंवा आपण जसं जसं रंग भरत जातो तर आपल्यालाच खूप छान वाटतं, अरे हां छान आलेली आहे रांगोळी. तर असं. आणि जे कृष्णाच्या गालावरती बघा मी थोडासा पिंक कलर मिक्स केलेला आहे ब्ल्यू कलरमध्ये आणि तो दिलेला आहे. तर बघा सुंदर असं चेहऱ्यावरती कपाळाचा भाग थोडासा लाईट कलर दिला आहे, त्यामुळे तो कसा तो भाग जरा उठून दिसतो. आता कुठे डार्क कलर द्यायचा आणि कुठे लाईट कलर द्यायचा याचं एक भान ठेवायचं आणि आपलं निरीक्षण चांगलं असायला पाहिजे. व्यवस्थित आपण ते बघितलं पाहिजे की कुठे कोणता कलर द्यायला पाहिजे. आता हे जे कृष्णाच्या हातामध्ये बासरी काढलेली आहे आणि यशोदा मातेच्या कुशीमध्ये कृष्ण अशी एक कल्पना करून अशी ही रांगोळी मी काढलेली आहे. तर ते यशोदा मातेचा जो हात आहे तो कृष्णाच्या हातावरती आणि कृष्णाच्या हातामध्ये जी बासरी आहे ती दाखवलेली आहे. यशोदा मातेच्या हातामध्ये जे व्यवस्थित हाताचा तो कलर, तो आता तो हात थोडासा माझा खाली अर्धा आलेला आहे. तर तसं पण आपण जशी आपली जागा असेल रांगोळी काढायला त्याप्रमाणे किंवा जे नखं आहेत ते हाताची, त्याला कलर कसा भरायचा किंवा तिथे कशा शेड द्यायच्या. नंतर मग कृष्णाचा हात काढलेला आहे. तर त्या कृष्णाचा रंग आहे तो फील करून घेतला. बघा सुंदर अशी रांगोळी. तर पूर्ण सगळं दाखवत बसला तर खूप वेळ लागणार. तर मी असं तुम्हाला मेन मेन जे भाग आहेत ते दाखवलेले आहेत. आणि बघा किती सुंदर दिसते की आपल्यालाच बरं वाटतं, अरे खूप छान छान आलेलं आहे. ठीक आहे, काही चुका झालेल्या असतात तर त्या पुढच्या रांगोळीमध्ये आपण त्या दुरुस्त, हां मागच्या वेळेस असं आपलं चुकलेलं होतं तर पुढच्या वेळेस ते आपण दुरुस्त करू शकतो. आणि फायनली बघा लोक एवढा सुंदर हे छान वाटतं की आपल्याला अरे छान आलेलं आहे रांगोळी. आणि जन्माष्टमी आहे तर आपण पूजा करत असतो आणि अशी रांगोळी काढली तर ह्या रांगोळीचीच पूजा केली तर खूप सुंदर, म्हणजे अगदी आपल्या घरी कृष्ण आल्यासारखं आपल्याला वाटतो किंवा यशोदा माता आपल्या घरी आली आहे असं एक फील होतो मला. आणि खूप छान वाटतं, खूप बरं वाटतं. थोडीशी मेहनत लागते, थोडा वेळ लागतो, पण खूप बरं वाटतं. एक तर मनाला खूप समाधान वाटतं असे जेव्हा मी देवाच्या रांगोळ्या काढते. आणि मी जमिनीवर नाही काढत त्या रांगोळ्या, तर देवाची रांगोळी तर मी म्हणजे तुम्हाला मी जसं सांगितलं, मी प्लायवूड बनवून घेतलेले आहे त्यावरती काढते आणि छान दिसतात.